राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय. आझाद मैदानात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. या शपथविधी सोहळ्याला राजशिष्टाचार विभागाकडून राज्यातली सर्व महत्त्वाच्या व्यक्तींना निमंत्रण पाठवण्यात आली होती. यामध्ये राज्यातील सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांचा समावेश होता. तसंच बडे राजकीय नेते, खेळाडू, उद्योगपती, सिनेस्टार यांनाही या सोहळ्याचं निमंत्रण पाठवण्यात आलं होतं. मात्र महाविकास आघाडीनं या शपथविधी सोहळ्याकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, सुप्रिया सुळे, आदित्य ठाकरे यापैकी कुणीही या शपथविधीला हजेरी लावली नाही. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः शरद पवारांना फोन करत आमंत्रण दिलं होतं. मात्र ते दिल्लीत असल्यानं ते येऊ शकले नाही. पण शरद पवारांच्या एका आमदारानं या शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. शरद पवार गटाचे माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील हे देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधी सोहळ्याला दिसले आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. लोकसभा निवडणुकीत अभिजित पाटील यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याऐवजी रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचं काम केलं होतं. मात्र लोकसभेनंतर ते पुन्हा शरद पवारांकडे परतले. त्यांनी राष्ट्रवादी पवार गटाकडून निवडणूक लढवली आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. मात्र महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधी सोहळ्याला सहभागी न होण्याचा निर्णय घेतल्यानंतर शरद पवारांचा आमदार आझाद मैदानावर दिसल्यानं राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Maharashtra news 24.